हे पाहे, तीन चार दिवस महाराष्ट्रासाठी फार धोक्याचे सांगितले आहेत, फार धोक्याचे सांगितले हवामान विभागाने. का धोक्याचे सांगितले आहेत आता तुम्ही व्यवस्थित ऐका. महाराष्ट्रात मुसळधार पाऊस चालू आहे, जवळजवळ सर्व पूर्ण महाराष्ट्रात. मुंबई पुण्याला तर जबरदस्त पाऊस आहे, नाशिकला सुद्धा त्र्यंबकेश्वरला ढगफुटी एवढा पाऊस आहे. पाणी साचले आहे, कित्येक नद्यांना पूर आलेला आहे, धरणं भरलेले आहेत, धरणं भरले आणि अजून हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलेला आहे. रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई, पुणे, नाशिक तिथं अजून पाऊस पुढे तीन चार दिवस मुसळधार पाऊस येणार आहे. आणि बाकी इकडंसुद्धा कुठं ऑरेंज अलर्ट, कुठं येलो अलर्ट पूर्ण महाराष्ट्रभर जारी केलेला आहे. उत्तर महाराष्ट्रालासुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तेव्हा या पावसाचे तीन चार दिवस कुठे तुम्ही बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन वगैरे काही करत असाल तर कृपया बाहेर जाऊ नका, तुम्ही अडकून पडाल. दुसरं, पावसाळ्यात आता बा कोरोनासारखे आजार वाढतील, तर आरोग्याची काळजी घ्या. आपली, आपल्या घरातल्या लहान मुलांची, सर्वांची आरोग्याची काळजी घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लोकांना जागरूक करा की पुढचे तीन चार दिवस महाराष्ट्रासाठी चिंतेचे, धोक्याचे आहेत, कुठेही कोणी जाऊ नका आणि जास्तीत जास्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या. हे जे शेअर करा जास्तीत जास्त आणि घ्या काळजी स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची करा शेअर. धन्यवाद.